मराठ्यांनी त्यांना सत्ता दिली इतक्या लवकर फेड करू नका आणि तुम्ही अपमान करीत असले कोणाची तखल घ्यायची गरज नाही म्हणजे आक्रमणाची मराठी घ्यायची गरज नाही तर तुमच्या निलेश राणी साहेब तुम्हाला सांगतो तुमच्या भावाला याचा लिस्ट सांगा नाही तुम्ही आसला धुईन गेला कारण मी दादा ओळख येते साहेबांग त्याला बोलत नाही त्याला आता शेवटच सांगतो तेव्हा जर असं मराठीचा अपमान करायला लागला ना मराठा जागवणा घेत नाही नितेश राणे साहेब नितेश साहेब तुम्हाला सॉरी निलेश साहेब तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो त्या तुमच्या त्याला पोराला सांगा मी नसता मी असा धुई तोंड कळ जागा रेट होणार म्हणून निलेश साहेबांना पुन्हा पुन्हा सांगतो त्याला दापा मी गत कशामुळे मी दादाना त्यांना मानतो म्हणून याला इतकं धुई ना मग याला तोंड बाहेर काढायची पंचायत लाख जात आणि बोल म्हणाली तुम्हाला ग्रत्तीचा माणूस नाही आपण हिंदू संस्कृतीत जतन करणारा माणूस वारकरी संप्रदायाची परंपरा जपणारा माणूस आमच्या केस का केले वारकरी आता ज्या सराव नाही असं असतं तुम्हाला काय कळाचं हो तुम्ही इथले शाळे लावून गेला काय आम्ही विषाली अशी संस्कृती सांगती हिंदू धर्माची वारकरी संप्रदाय श्रावण महिन्यामध्ये तुम्ही आम्हाला काय शिकेल परंपरा आणि मोठा नाही का कोणती स्वागतला दोन वर्षे पूर्ण व्हायला राप। आणि ही तारीख आलेली तीन महिने मला माहीत नाही नव्हतं गणपती बाप्पा वाटत पण अडचण काय बाबा अडचण काय तांडी तर आधी काय अडचण आहे गणपती बाप्पाला आमचा काही व्यक्ती आहे का आमच्या गणपती बाप्पा आम्ही सगळे पैसे आम्ही आमचा संदाज घेऊन चालू आणि का पाहिजे विसर्जन आमच्या सगळ्या महाराष्ट्रातल्या ग्रामीण महाराष्ट्रातल्या पानाच्या गणपतीचं विसर्जन यामध्ये समुद्रात अडचणी आहे काही अडचणी कोणाला आणि जाऊ नये का विसर्जनाला मुंबईला आमच्या बाप्पाला समुद्र बघूया तुमचाच आम्ही सोप दीड दिवसाचा आमचा अकरा दिवसाचा असतो दहा आहे बारा दिवसात तुमचा दीड दिवसाचा असतो तुम्ही किती ते मग आम्ही ते दहा अकरा दिवस तो मिळतो आमच्या गणपती बाप्पाला तुम्ही इकडचे सतत टाकवा तो घरी सहज आम्ही जपवतो आमचे तिकडे चाललेत आमच्या डब्यात तसं काही नसतं